नमस्कार, सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. आमचं अखिल कृषी उत्पन्न बाजार गणेश मंडळ ओतूर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमच्या मंडळाने आठही दिवस सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. उद्या मंगळवार 2 समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचा हरिकीर्तनाचा कार्यक्रम सकाळी 10 वाजता होणार आहे. तरी माझी विनंती आहे जुन्नर तालुक्यातील सर्व गणेश भक्तांना आणि कीर्तनकार, भजनी मंडळ यांना सर्वांना विनंती आहे की आपण 10 वाजता उद्या येऊन हरिकीर्तनाचा लाभ घ्यायचा आहे. तदनंतर सर्व आडतदारांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केलं आहे. तरी सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं मी मंडळाचा अध्यक्ष या नात्याने विनंती करतो. धन्यवाद.